खाजगी व्यापारी कापसाची कमी दरानं खरेदी करून शेतकऱ्यांची लूट करत आहे. त्यामुळे केंद्र शासनातर्फे CCI मार्फत कापूस खरेदी केला जातो आहे. यातच राळेगाव तालुक्यातील खैरी येथील कापूस खरेदी केंद्रावर अधिकारी कापूस खरेदी करण्यास नकार दिल्यानं CCI आणि व्यापाऱ्यांची मिलीभगत असल्याचा आरोप मनसेनं कापसाची होळी करून संताप व्यक्त केला.
एकेकाळी पांढरं सोनं पिकवणाऱ्या जिल्ह्याची ओळख आता समुद्रापार पोहोचून कापूस उत्पादक शेतकरी सुखी समाधानी राहू लागला. मात्र शेतकऱ्यांच्या या पिकावर व्यापारी वर्गाची वक्रदृष्टी असते. कमी दरानं कापूस आणि इतर शेतमाल खरेदी करून शेतकऱ्यांची लूट सुरू केली आहे. याबाबत शेतकऱ्यांनी आवाज उठविला तरीही निराशाच शेतकऱ्यांच्या पदरी पडत असल्यानं अनेक शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपविली आहे. त्यामुळं जिल्ह्याची आत्महत्याग्रस्त म्हणून जगाच्या नकाशावर कुप्रसिद्धी झाली. अखेर केंद्र शासनानं शेतकऱ्यांना कापूस खरेदी करण्याचा निर्णय देत CCI मार्फत हमीभावानं खरेदी सुरू केली. परंतु राळेगाव तालुक्यातील खैरी CCIच्या कापूस खरेदी केंद्रावर कापूस ओला असल्याचं कारण देत CCI अधिकाऱ्यांनी कापूस घेण्यास नकार दिल्यानं शेतकऱ्यांनी बाहेर आलेला कापूस खाजगी व्यापाऱ्यांकडे विक्रीसाठी नेला असता फक्त 6400 रुपये प्रति क्विंटल रुपये भाव देत असल्यामुळं CCIच्या व्यापारी धोरणांचा मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट निषेध व्यक्त करत असून कापूस खरेदी केंद्रावर दाखल होत CCIचे अधिकारी आणि व्यापाऱ्यांची मिलीभगत असल्याचा आरोप केला आहे.